आज आपण बनवू दही शेवभाजी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. दही शेवभाजी बनवण्यासाठी हे तीन चम्मच तेल गरम करी घेतलं. याच्यामध्ये एक चम्मच जिरं टाकू. जिरं चांगलं फुललं आहे. आता बारीक कापेल कांदा टाकू. कांदा चांगला तेलामध्ये भुजी घेऊ. आता याच्यात दोन तीन हिरव्या मिरच्या टाकू बारीक कापीसन. अर्धा चमचा मिऱ्याची पावडर टाकू. एक चमचा आले लसूण पेस्ट, एक चमचा धन्याची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर टाकू आणि तेलामध्ये मिरची मसाले चांगले भुजी घेऊ. आता अर्धी वाटी दही टाकू आणि एकसारखं कालवत राहू. दही टाकीसन असं सोडी दिलं की दही फाटी जातं, त्यासाठी एकसारखं असं चालवत राहायचं. पहा आता दही बी मस्त झालं आहे, तेलामध्ये तेल वरती आलं आहे. आता पाव चमचा हळद टाकून चांगलं कालवून घेऊ. आता आपल्याला पाहिजे तसं आपण पाणी टाकी घेऊ. मी ना अर्धी वाटी पाणी टाकलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकी घेऊ आणि थोडीशी कसुरी मेथी टाकू हातावर रगडीसन. कसुरी मेथीने भाजीला चांगली चव येते. आता पहा भाजी उकडायला लागली आहे. आता आपण हे दोन तीन मिनिट भाजी चांगली उकडून घेऊ. भाजी मस्त उकडली आहे. आता एक चमचा गरम मसाला टाकू. आता आपण एक वाटी शेव टाकी घेऊ. हे मी ना लवंगी शेव टाकले आहे. लवंगी शेव तिखट असता. शेव टाकले की भाजी जास्त उकडायची नाही, एकच उकडी येऊ द्यायची. अशी हे झटपट होणारी दही शेवभाजी तयार आहे. तुम्ही हे दही शेवभाजी एकदा नक्की करी पहा. चवलेला भन्नाट लागते आणि होते बी गैरी झटपट. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही लाईक करणं भुली जाता. कमेंट करी सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.